गोष्ट पण वेगळी.
गोष्टीचे नाव आहे गावाकडचा उंदीर आणि शहरातील उंदीर. चला तर मुलांनो, आज आपण वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या दोन उंदीर मामांची मैत्रीची गोष्ट ऐकूया. एका गावामध्ये दोन उंदीर राहत होते. त्या दोन्ही उंदीर मामांची छान मैत्री होती. ते दोघे फारच जिवलग मित्र होते. पण त्यातील एका उंदीर मामाला शहरात राहायला फार आवडायचं. त्यामुळे तो शहरात राहायला गेला होता. शहरातील बेकरीत तयार झालेले सगळेच पदार्थ त्याला फार आवडायचे. केक, पिझ्झा, बर्गर, पाव, ब्रेड असं सगळं तो आवडीने खायचा. तो उंदीर मामा अगदी मज्जाच करायचा. अगदी ऐशोआरामात राहत असला तरी त्याला त्याच्या मित्राची फार आठवण यायची. मग एके दिवशी त्याला काही राहावेनाच. आज तर आपण आपल्या मित्राला भेटलंच पाहिजे म्हणून तो गावाकडे निघतो. गावात पोचल्यावर गावातील उंदीर मामाला मित्राला बघून फार आनंद होतो. भरपूर दिवसांनी दोघेही भेटल्यामुळे खूप आनंदित होतात. मग काय, अगदी मनसोक्त गप्पा मारतात. गप्पा मारता मारता वेळ कसा निघून जातो दोघांनाही कळत नाही. आता मात्र शहरातील उंदीर मामाला फार भूक लागलेली असते. अरे मित्रा, फार वेळ झाला बघ, कधीच गप्पा मारतोय आपण, पण आता मला फार भूक लागली गड्या. अरे हो हो, आनंदाच्या भरात आणि गप्पांच्या नादात जेवणाचं विसरूनच गेलो गड्या आपण. चल मग बाहेर झाडाखाली बसू जेवायला. झाडाखाली? झाडाखाली बसायचं जेवायला? अरे हो बाबा, मोकळ्या हवेत फार छान जेवण जातं बघ. मग दोघेही जण झाडाखाली जेवायला बसतात. जेवणासाठी गरम गरम भाकरी आणि त्यावर लोणी, शेतातून आणलेल्या शेंगा, मक्याचं कणीस, वाटाण्याच्या शेंगा आणि ऊस सुद्धा होता बरं का. अशी सगळी मेजवानीच होती जेवायला.
पण शहरातील उंदीर मामाला हा सगळा बेत काही पटला नाही बरं का. काय रे मित्रा, हे सगळं रोज खातोस तू? कंटाळा नाही येत तुला? अरे मी एक दिवस खातोय तरी मला जेवण जात नाही बघ. तू कसा बरं खातो हे सगळं? अरे नाही रे मित्रा, असं मोकळ्या हवेत बसून ताजं ताजं सगळं खायला मिळतं, मग आवडणारच ना. मग दोघेही जण जेवण उरकून परत शेतात फेरफटका मारायला निघतात. काय रे मित्रा, हा कसला वास येतोय इतका घाण? अरे हे शेणखत आहे. हे जर पिकांना टाकलं तर फार छान पीक उगवतं बघ. अरे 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 अरे, किती घाण वास सुटलाय सगळीकडे. मित्रा, तू माझ्यासोबत शहरात चल गड्या. इथे किती हे घाणेरडं वातावरण आणि ह्या वातावरणात राहतो. शहरामध्ये फार स्वच्छता असते बरं का, आणि खायलाही फार छान छान असतं. तू उद्या चलच माझ्यासोबत. मग काय, गावातील उंदीर मामाही तयार होतो आणि दुसऱ्या दिवशी जातात मग बसमध्ये बसून. शहरातील मोठ्या मोठ्या बिल्डिंगा आणि भरधाव वेगाने चालणाऱ्या गाड्या हे सगळं बघून गावातील उंदीर मामा आश्चर्यचकितच होतो. मग शहरातील उंदीर मामा एका घरामध्ये गावातील उंदीर मामाला घेऊन जातो. त्या घरातील डायनिंग टेबलवर दोघेही चांगलाच ताव मारायला सुरुवात करतात. पाव, ब्रेड, बिस्किट आणि फळं असं सगळं त्या टेबलवर ठेवलेलंच असतं. मित्रा, अरे वा, फारच छान जीवनशैली आहे बुवा तुझी. तुला सगळं कसं आयतं मिळतं. अरे म्हणून तर म्हणतो माझ्यासोबत राहा, छान वाटेल बघ तुला इथे. तितक्यात येते घरातील मालकीण काठी घेऊन. घाणेरड्या उंदरांनो अशी मोठ्याने ओरडते तसे दोघेही जीव मुठीत घेऊन पळत सुटतात. कसेबसे घराच्या बाहेर येऊन थांबतात. चल मित्रा, थोडं शहरातून फेरफटका मारून आणतो तुला.
मग शहरात गेल्यावर एका मिठाईच्या दुकानात तो आपल्या मित्राला घेऊन जातो. मिठाईचं दुकान बघून गावाकडच्या उंदीर मामाच्या तोंडाला पाणी चांगलं सुटतं बरं का. पण दोघेही जण मिठाईवर ताव मारणार तेवढ्यात एक मोठा बोका दोघांच्या मागे लागतो. मग दोघेही जण तिथून धूम ठोकतात आणि दुकानच्या एका कोपऱ्याला जाऊन उभे राहतात. शहरातील उंदीर मामाला चांगलंच शरमल्यासारखं होतं. मित्राला बोलवलंय खरं आपल्यासोबत, पण बिचाऱ्याला सकाळपासून काहीही खायला मिळालेलं नाही. या विचाराने शहरातील उंदीर मामाला फार वाईट वाटतं. अरे मित्रा, कशाला वाईट वाटून घेतो? ते बघ तिथे त्या जाळीच्या बाजूला ब्रेडचे तुकडे पडलेले आहेत, मला दिसतायत. चल आपण जाऊन खाऊ. ए नाही रे बाबा, तो आपल्यालाच पकडण्यासाठी पिंजरा लावलाय तिथे. आपण जर आत गेलो तर परत बाहेर येणार नाही बरं का. चुकूनही जाऊ नकोस तिकडे. मग मात्र गावाकडचा उंदीर मामा चांगलाच वैतागतो. अगदी सूर्य मावळायला येतो, पण सकाळपासून काहीही खायला मिळालेलं नसल्यामुळे दोघांनाही फार वाईट वाटतं. गावाकडचा उंदीर मामा मित्राला म्हणतो, मित्रा तुला वाईट नको वाटून देऊ, पण माझी जीवनशैली तुझ्यापेक्षा नक्कीच चांगली आहे बरं का. मी वाटेल तेव्हा शेतात जातो, मनसोक्त शेंगा खातो, गोड गोड ऊस खातो, मक्याचं कणीस खातो, वाटाणे खातो, पाहिजे ते खातो आणि मला कसली भीतीही नसते बरं का. आणि घाबरत घाबरत भपकेबाज खाणं खाण्यापेक्षा मी माझ्या शेतातलं ताजं ताजं अन्न खाणं पसंत करेल बरं का. शहरातील मित्राला मात्र फार शरमल्यासारखं होतं. मित्राला आपल्याकडे बोलवून त्याची आणि त्याच्यासोबत आपलीही चांगलीच फजिती झाली. ह्या गोष्टीचं शहरातील उंदीर मामाला फार वाईट वाटतं. मग कशीबशी रात्र काढतात आणि दुसऱ्या दिवशी दोघेही गावाकडे निघून येतात. तर काय मुलांनो, आवडली ना गोष्ट?
काय बोध घ्याल या गोष्टीतून? कधीही कुणाचा हेवा करू नये आणि उगाचच कुणाचा हेवा करून त्याच्यासारखं राहण्यासाठी, त्याच्यासारखं वागण्यासाठी आपलीच उगेच कशासाठी फजिती करून घ्यायची ना? जीवनातल्या ऐशोआरामासाठी धावपळ करण्यापेक्षा साधं जीवन जगणं कधीही चांगलं बरं का? मुलांनो, अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी गोष्ट पण वेगळी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.